स्वच्छ प्रतिमेच्या OSDंसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही आहेत आणि म्हणून शिवसेना, राष्ट्रवादीसोबतच भाजपच्या काही मंत्र्यांकडील OSDच्या नियुक्त्या रखडल्या. स्वच्छ अधिकारी द्या, अन्यथा नेमणूकच करणार नाही अशी ताकीदच मुख्यमंत्र्यांनी दिली आहे आणि म्हणूनच अनेक मंत्र्यांना अधिकारीच नेमता आलेले नाहीत. या संदर्भात तक्रारीचा सूर काही मंत्र्यांनी आवळलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
स्वच्छ प्रतिमेच्या OSDंसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आग्रही आहेत आणि म्हणून शिवसेना, राष्ट्रवादीसोबतच भाजपच्या काही मंत्र्यांकडील OSDच्या नियुक्त्या रखडल्या. स्वच्छ अधिकारी द्या, अन्यथा नेमणूकच करणार नाही अशी ताकीदच मुख्यमंत्र्यांनी दिली आहे आणि म्हणूनच अनेक मंत्र्यांना अधिकारीच नेमता आलेले नाहीत. या संदर्भात तक्रारीचा सूर काही मंत्र्यांनी आवळलाय.